शिवाजीराव दादा आढळराव पाटील या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब, त्याचप्रमाणे माजी आमदार शरददादा सोनवणे, त्याचप्रमाणे बीजेपीचे आशाताई भुसके, स्टेजवर ते सर्वच मान्यवर. खरं तर या ठिकाणी निलगडी वडाळा गणातील सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या या ठिकाणी विचार विनिमय केलेले आहे. अजूनही लोक या ठिकाणी येतात. मी खरं तर या ठिकाणी दादांना धन्यवाद देईन की दादांनी पंधरा वर्षामध्ये पश्चिम भागामध्ये मगाशी दत्ताने आणि भाऊने उल्लेख केला, जिथं रस्ते नव्हते तिथं रस्ते पोहोचवले आणि म्हणून आता जनतेचं ठरलं विकासाला मत द्यायचं. आमदार अतुल शेठ बेनके साहेबांनी खरं तर अजितदादांच्या माध्यमातून junnar तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणली, आशाताईंनी त्यांच्या माध्यमातून आणलं, शरददादांनी आणलं, सगळे नेते मंडळी या स्टेजवर आहे. खरं तर काही लोक म्हणत असतील वादळ वादळ कधी येतं, कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला का वादळ आला. आणि म्हणून खऱ्या अर्थानं तुम्हाला मी विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलोय. प्रचारामध्ये आज करायला सुरुवात होते. अनेक दिवसापासून आदरणीय या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि विकास प्रमुख आदरणीय खरं तर अजितदादा पवारांच्या माध्यमातून अतुल शेठ बेनकेंनी खूप अशी कामं काही चालू आहेत, काही आता आचारसंहिता संपल्यानंतर त्याचे टेंडर होणार आहे. सर्वात मोठं काम केलं अनेक वर्षापासून भीमाशंकर ते त्र्यंबकेश्वर हा जो मार्ग आहे तो केवाडी आणि चावंडचा पूल, त्याला पन्नास लाख रुपये ते पन्नास कोटी गेल्या अनेक वर्षापासून लोक म्हणायचे कधी होईल धरणाचा पूल पूल तो खरं तर आदरणीय अतुल शेठ बेनके साहेबांनी आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून ते आचारसंहिता संपल्यानंतर त्याचं वर्क होणार आहे आणि सर्वांचा आपला चाळीस गावचा अंतर हा वाचणार आहे. पण तो पूल व्हावा म्हणून कोण कोणाला वाटतं बरं, वर हात करा बरं, कुणा कुणाला वाटतं केवाडचा पूल व्हावा मांडवी धरणातला, कुणाला वाटतं? नाही वाटत का? बेनके साहेबांनी माझ्याकडे इथं आता वेळ नाही, दादांना पुढे कार्यक्रम आहे, पण प्रत्येक गावामध्ये आमदार अतुल शेठ बेनके साहेबांनी आणि अजितदादांनी कामं प्रत्येक गावामध्ये पंचवीस लाख, वीस लाख, तीस लाख, पन्नास लाख, एक एक कोटीपर्यंत अशी कामं, आणि त्यामध्ये खरं तर आशाताईने आणि दादांनी सुद्धा खूप कामं केले, पण मी नेते मंडळाला एवढं सांगेल की आपण जसे सर्व महाआघाडी आपण सर्वांनी सर्वांच्या कार्यकर्त्यांना आदेश दिले पाहिजे, प्रचार सभा सुद्धा घेण्याची गरज नाही. प्रत्येक कार्यकर्त्यांनी त्यांचं गाव सांभाळलं ना पुरेसे झालं. कारण आज जर म्हणलं शिवसेना, बीजेपी आणि राष्ट्रवादी, मग विरोध राहिला कुठं? हे तिन्ही नेते जर एकत्र आले असतील आणि त्या गावामध्ये असणारे कार्यकर्ते, नेत्यांच्या भोवतीने फिरणारे कार्यकर्ते जर एकत्र आले ना, आपलं गाव सांभाळला, नेत्यांकडे जायचं कमी केलं तर काय मतदान व्हायला टाइम लागणार नाही. पण माझी विनंती आहे की एवढा आठ दिवस नेते मंडळी का जाऊच नका, ज्याने त्याने आपलं गाव सांभाळा. नाहीतर मग असं उठलं चला नारायणगावला, उठलं चला रावसाहेबांक, हे करण्यापेक्षा आशाताई तुम्ही नेते आहात आणि हा अपमान समजायला मतदान कमी झालं. मी त्या दिवशीच माझ्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे, मतदाराला मेला तर चालेल पण काळ नाही सोकावला पाहिजे. म्हणजे काम करणाऱ्या माणसाला मतदान झालं पाहिजे. जो माणूस आयुष्यभर समाजामध्ये आपण खरं तर लांडेवाडीला पाहिलं, रविवारी जनता दरबार राहतो, कोणीही जा त्या ठिकाणावरून जेवल्याशिवाय माणूस चहा पिल्याशिवाय घरी येत नाही, काम तर होतच. आणि असा माणूस खरं तर आज तुम्हा आम्हाला सर्वांना आपण इथं सभेला आलो म्हणजे झालं असं काय नाही. प्रत्येकाने फक्त ज्याचं त्याचं गाव सांभाळायचं आहे. काही समज गैरसमज झाले असतील, काही छोट्या मोठ्या कार्यकर्त्याचे नाराज असतील, मी त्यांना विनंती करतो, दिलगिरी व्यक्त करतो का त्या नाराजा काढून टाका. आमदार साहेब तुम्हाला स्वतः फोन करतील, आशाताईच्या कार्यकर्त्यांना आशाताई फोन करेल, शरददादांच्या कार्यकर्त्यांना शरददादा फोन करतील. नेते मंडळाला माझी विनंती आहे, तुम्ही आमच्यासारखी माणसं पुढे पडणं करणारीपेक्षा तुम्ही कार्यकर्त्यांना फोन करा, कार्यकर्त्यांना सांगा मतदान काढून आणा, मतदान करून घ्या. तिन्ही नेते स्टेजवर बसले, तिन्हींना मी सांगतो की तुम्ही सर, मी आमदार साहेब तुम्हाला यादी देईल, तुम्ही करा पन्नास लोकांना फोन, आशाताई करील पन्नास लोकांना फोन, शरददादा करील पन्नास लोकांना फोन. सर्वसामान्य माणसाला फोन केल्यानंतर त्यांनाही वाटेल आमच्या पक्षाच्या प्रमुखाने आम्हाला फोन केलाय, आम्हाला प्रचाराला मतदानाला जावं लागेल. जसं मला अजितदादाने फोन केला, आमदार साहेब फुलावडे साहेबांनी सांगितलं होतं अजितदादांना फोन करा, फोन केल्यानंतर मी पाहिलं, कारण दादा हा कामाचा माणूस आहे. अजितदादा सारखा काम करणारा माणूस महाराष्ट्रात तर काय पण देशामध्ये नाही. आणि अशा माणसाचा हात बळकट करायचे. आणि म्हणून आपल्याला खरं तर घड्याळाला मतदान करून येत्या तेरा तारखेला तुम्हाला आणि आम्हाला वाणी साहेब तुम्हाला काय व्हिडिओ शूटिंग घ्यायचं त्या काळजी करू नका.
या ठिकाणी सर्व पत्रकारांना मी धन्य देतो संदीप भाऊ तुम्हाला. आणि म्हणून निश्चितपणे सर्वांनी या ठिकाणी डोळ्यात वात घालून आपल्याला सर्वांना काम करायचं आहे. मग या आमच्या मावळपट्ट्यामध्ये सगळे सरपंच मंडळी या ठिकाणी आलेले आहेत, सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आले. सर्व कार्यकर्त्यांना माझे हात जोडून विनंती, आपल्यातले किरकोळ कारकोळ दत्ताभाऊ आहे ना, हा मग काळजी नाही. आणि म्हणून अशा प्रकारचं आपण पारवरून पठारापासून तर खालीपर्यंत आपण गावोगावी आठ दिवस आपल्याला तिकडे फक्त एकच दिवस आपल्याला सभेला जायचे दादांच्या. नंतर आपल्याला प्रत्येकाने पश्चिम भाग आणि गाव ज्याने त्याने जर तिथं गाव पाहिलं तर कुठेच अडचण येईल असं मला वाटत नाही, कारण खूप अशी कामं ह्या दोन तीन वर्षामध्ये प्रमाणाच्या बाहेर कामं झालेली आहेत. आणि म्हणून नुसती भाषणं करण्यापेक्षा तळागाळामध्ये जाऊन आपण सर्वांनी खुशी खुशी काम केलं पाहिजे. माझा शब्द आहे तो खुशी खुशी आणि खुशी खुशी दादा तुम्ही निवडून याल, कुठल्या प्रकारची मनामध्ये शंका नाही, कारण दादाच्या बाबतीमध्ये सर्वांचंच मत या ठिकाणी खरं तर पॉझिटिव्ह आहे. आणि दादांना मतदान किती आहे? पंचवीस लाख. आपलं काय म्हणजे पंचवीस लाख म्हणजे कुठवर आहे मतदान. आणि म्हणून तिकडे सुद्धा पुण्यामध्ये महेशदादा असतील, तिकडं विलास लांडे असतील, इकडे आमच्या दिलीप सगळी माणसं ताकदीने बी लागले. फक्त आता इकडे झालंय कसं, मावळपट्ट्यामध्ये कोणी येते आणि त्या ठिकाणी पत्रक लावते आणि काही पुढे सोडते. पुढ्यांना विश्वास ठेवू नका. आरक्षण आपल्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, हायकोर्टाने निर्णय दिलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना कुणाच्या बापाच्या बापाला बदलता येत नाही, न महाराष्ट्र शासनाला न केंद्र सरकारला. आणि म्हणून कोर्टाने निर्णय दिलाय का आरक्षण कुणाचंही कोणाला देता येणार नाही. आरक्षण आरक्षणाचा मुद्दा कधी येतो? निवडणूक आली का नाही भूत पुढं तुमचं आरक्षण जाईल आणि आता असं झालं आणि उद्या तसं झालं, कुठेतरी चावडीवर बैठका करण्यापेक्षा आपलं आरक्षण कुठे जात नाही, ती घटना कोणी बदलीत नाही, त्याच्यामुळे तुम्ही एकदम बिनधास्त राहा. अशा प्रकारची विनंती मी सर्व पश्चिम भागातील कार्यकर्त्यांना हात जोडून करतो आणि कार्यकर्त्यांना परत एकदा विनंती करतो की आमदार साहेबांचा वेळ घालवण्यापेक्षा ज्या ज्या कार्यकर्त्यांनी तिथे गाव बघा.